नमस्ते.
नमस्ते. इथे का उभं राहिला लांब साहेब?
नाही, आता वन रॉंग साईड येतात लोक, उलटे येणार हे बघा.
कुठले रॉंग साईड इकडे येणार तर तिकडे मिळणार नाहीत का तुम्हाला?
नाही ना, तिथे येत नाहीत ना ते, डायरेक्ट लोक सगळे सांगत येतात. आपण काय करतो सर?
साहेब काय सांगू साहेब लोकांना मी, सांगा ना साहेबा.
मी तुम्हाला सांगतो हो का, फोटो बघा तुम्हाला लोकांच्या कंप्लेंट दाखवू का?
हां हां, दाखवा दाखवा, या चला इकडे, आता सगळंच दाखवा चला.
हे बघ, एक चौकात जा, ह्यांना घेऊन चौकात जाऊ.
काय चौकात कशासाठी
काय दाखवायचं सांगा.
इथे का उभं राहिलाय?
हे रॉंग साईडून काय येतात, त्यांची कारवाई सुरू आहे.
हां, ते रॉंग साईडनं जर आले तर किती येतील का? 100 पैकी 2 येतील.
नाही सर, भरपूर येतात.
तिकडनं चुकणारे खूप आहेत.
भरपूर भरपूर येतात साहेब, इकडनं बी चुकणार आहे,
आता ना अख्खे अख्खे रांग,
एक मिनिट, मी एक
तिकडनं बी चुकणार
अख्खे रांग लागते सर.
2-3 प्रश्न विचारू का साहेबा?
हो सर, नक्की सर,
तुम्ही आमचे मित्र आहे साहेबा.
आहे.
नक्की सर.
काय झालं माहिती का, मी शत्रू झालेलो आहे.
नाही नाही नाही, तुम्ही उलट चांगलं काम
हां,
सर
करताय.
नाही नाही नाही, पण कसं माहिती का, आता एक सांगतो तुम्हाला, हो का,
तुम्ही चांगलं काम करता, आम्ही पण चांगलं काम करतो सर.
तुम्ही लोकांपर्यंत चांगलं पोहोचवताय.
हां हो का, मला हे टाकण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे.
हो सर, तुम्ही चांगलं काम करताय, आम्ही पण चांगलंच काम करतोय, आम्ही काही चुकीचं करत नाही, काही नाही.
हां, पोस्टमध्ये नाही, माझं म्हणणं ऐका ना. आयुक्तांनी काय सांगितलेलं आहे की कुठल्याही Police लपून कारवाई करू नये.
हो सर, बरोबर आहे. हो सर. नाही लपून सर, आपण काय लपून बसलो नाही, रोडवरती उभारलो.
अहो तुम्ही इथं कोपऱ्यात आणि तिघच्या तिघ इकडे.
ऐका, रोडवरती उभारलोय.
रोडवर आहे आम्ही आता. आम्ही जेवाय निघालो म्हणून आता तुमच्यावर थांबलो आम्ही.
हे बघा, यांच्यावर हे फिल्मिंग नंबर प्लेट, यांच्यावरती कारवाई चालू आहे.
जेवाय निघालो. तुम्ही ना
अहो ह्यांना तर तिकडेही पकडता आलं असतं की हो साहेबा.
नाही, त्यांचा विषय नाही, जे रॉंग साईड नाही ना
अहो
आता तुम्ही
ते महत्वाचं आहे सर.
रॉंग साईडने किती जण येणार आहेत आणि काय येते?
आम्ही सर, आम्ही फक्त इथनं जातो 10 मिनिटं, तुम्ही थांबा, तुम्ही सिव्हिलमध्ये थांबा सर, तुम्ही बघा फक्त,
बर ऐका, तुम्ही तुम्ही चांगले काम करताय. हा, तुम्ही फक्त इथं उभा राहा, इथं उभा राहा आणि आम्ही गेलो इकडनं येणाऱ्यांची शूटिंग घ्या.
हम्म हम्म
फक्त सर बघा, शूटिंग घ्या, तुम्हाला कळेल सर.
चालेल चालेल चालेल, चला एक 10 मिनिटं थांबू आपण.
आता बघा, यस, नाही जास्त वेळ थांबा तुम्ही.
हां
आता युटर्न नाही आहे त्याचा बोर्ड आहे, तरी
हां, काय आहे?
जाऊ दे सर,
वळला. युटर्न नाही आहे त्याचा बोर्ड आहे तरी तो वळला.
हां
ऐका,
तुमच्या म्हणण्याप्रमाणे आपण सगळं करतोय, आपली काय आपण काय चुकीचं करत नाही, काय नाही.
हां हां, अहो माझं काहीच म्हणणं नाही, तुमच्या आयुक्तांचं म्हणणं आहे.
नाही आम्ही हो सर,
हो ना, बरोबर
<laughs>
त्यांच्या म्हणणं.
नाही, म्हणणं तुमचं बरोबर आहे.
अमितेश कुमार साहेबांचं म्हणणं आहे.
चल भेटू आपण, जेवण करून येतो आम्ही.
नाही थांबा ना साहेब, थांबा ना. अहो तुम्ही शूटिंग करा म्हटलं म्हणून मी कॅमेरा काढला.
हा, आम्ही थांबल्यावर येणार नाही तुम्हाला.
हां या ना, तुमचं घेतो ना.
या
एक मिनिट थांबा साहेब. आपण जो पोलिसच आहे का? काय साहेब नाव आपलं?
सर. चव्हाण
मास्क का घातलाय? नाही नाही, म्हणजे काय, म्हणजे काळजी धुळीसाठी. चव्हाण साहेब. बर, आपलं नाव काय साहेब?
रायगड. रायगड.
गायकवाड साहेब. बर, यांचं काय काय चुकलं यांचं? यांची गाडी आहे का?
नंबर प्लेट आणि फिल्मिंग आहे.
अच्छा
हे ह्या नंबर प्लेट आहे ना, बारीक नंबर प्लेट हा चालत नाही आहे.
अच्छा, हां.
आणि हे जे फिल्मिंग आहे ना ते अलाउड नाही आहे. आणि
पण मला काहीच म्हणायचं की तुम्ही तिकडचं तुम्हाला दिसले असते किती, मला वाटलं की काय तिकडचा नियम तोडला, तुम्ही रॉंग parking मध्ये असं काय झालं नाही ना?
नाही, आपण तिकडेच अडवतो, पण ऐका, इथं थांबलं की नाही आपण, जे रॉंग साईडवाले असतात ना ते आपल्याला बघून येत नाही.
साहेब उलटे हे ना, हे गोष्टी आहेत ना माणुसकीसाठी सोडा, त्यांना एकदा समजून सांगितलं ना साहेब.
नाही सर, आपण बघा त्यांना फाईन भरपूर होतो, त्यांच्याकडे लायसन कॅरी नसेल.
कष्टाचे नावच आहे दंडम अण्णा.
हा खरं, पण ह्या ज्या गोष्टी आहेत ना
काय नाव मित्रा तुझं?
राज जात
ह्या करणे के ह्या कर ह्या ऐका ऐका ना सर, मी नॉमिनल फाईन करणार आहे त्यांना, मी जास्त करणार नाही.
जाधव. हो साहेब बघा ना साहेब, माझं काय म्हणणं आहे,
मी फक्त 500 फाईन करून त्यांना सोडणार आहे. कारण का ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या अलाउड नाही. हे बघा, हे जे बारीक नंबर प्लेट असतात
काय काय अलाउड नाही? नाही मी तुमचं घेत नाही बरं का.
नाही रे, घेऊ नका
हां हां, नाही नाही घेत नाही घेत.
या नंबर,
हां हे काय बंद करतो. नाही नाही, यांचं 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 घेतो, हे सांगतायत ना यांचं घेतो.
हे बघा, हे बघा नंबर पण दाखवा ना, नंबर पण दाखवा ना.
हां हां, नाही नाही ठीक आहे ना, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे सर. ते कसं माहिती का प्रायव्हेट आहे, आपण ते घेत नाही आपण शक्यतो.
हे जे बारीक नंबर आहेत, हे बारीक नंबर आहेत ना सर, नाही नाही, हे चुकीचं म्हणजे हे चुकीचंच आहे, मला वाटत नाही.
तुम्हाला चुकीचं वाटतं ना? हां, माझं म्हणणं असं आहे की हे हे नाही नाही माझं क्षेत्र नाही आहे.
हे जे कायद्यामध्ये आहे ना हे अलाउड नाही. तुम्ही फक्त नंबर दाखवू शकता, काही अडचण नाही आहे.
नाही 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 दाखवणार साहेब. कसं माहिती का आपल्याला ना, आपण आहे ना,
हो, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे, मला पण काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही कुठे करता काय करता.
नाही नाही तुम्हाला म्हणजे मी ह्याच्यामध्ये पडणार नाही.
हे जे फिल्मिंग जे काळे कथा वगैरे असतात की नाही त्या करायला अलाउड नाहीत.
हां
बारीक नंबर वगैरे असतात की नाही हे अलाउड नाही आहे.
हां
हे एकदम बारीक नंबर आहे, तुम्ही दाखवू शकता, काही अडचण नाही आहे.
हां, नाही नाही मी मला फक्त ना मी काय म्हणजे की तुम्ही गाडीचा प्रश्न नाही आहे.
आपण त्यांना नॉमिनल फाईन जो काही फाईन आहे नॉमिनल फाईन जे असेल ते पे करतील त्यांना रिसिट भेटेल त्याची सर.
ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला जे योग्य वाटते ते करा. ठीक आहे ठीक ठीक आहे ठीक ठीक आहे ठीक आहे सर. बनगर साहेब ना?
हो सर, बनगर साहेब.
हां मित्रांनो, चौक तिकडे फार लांब आहे आणि जवळजवळ पूल सुरू झाला आहे. इथे हे उभे राहिलेले आहेत. हे आता कितपत योग्य आहे काय आहे ते आयुक्तांनी आणि नागरिकांनी ठरवावं. धन्यवाद. मी मिलिंद जाधव, TV10. चला साहेब.
हो सर,
हां साहेब नका तो इथं उभे राहू साहेब, मला करायला लावू नका साहेब.
हो सर, सर सर ऐका ना सर, चुकीचं काही करत नाही मी, ऐका ना सर, चुकीचं
हां साहेब, नागरिक इतके चिडलेत. आता याच्यावरचा दंडा तुम्ही सांगू का? कालच माझ्याकडे फोन आला होता एक.
हो
हां, त्याची टू व्हीलर होती, त्याचं नंबर प्लेट तुटली होती. तो जाताना सुद्धा त्याने सांगितलं, म्हणजे तुटली माझी. तर ते म्हणे नाही ठीक आहे आम्ही दंड, नाही ठीक आहे आम्ही दंड लावणार नाही.
सर, सर माझं ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या फक्त सर.
आणि पुढे जाऊन लावला त्यांनी दंड.
4:30, 5 किंवा 6च्या आसपास फक्त एक चक्कर मारायची सर.
येणार येणार, आजच येतो, आज येतो, आज येतो, आज येतो.
सर, सर, आम्ही फक्त इकडे खाली थांबू, आम्ही खाली थांबतो सर.
ते गाडीचा रोल घेऊ नका बरं का सर, गाडीचा.
हा अरे जरी टाकलं ना तर तुझा नंबर ब्लर करून टाकेन. माझ्यावर भरोसा आहे का? मी जाधव बरं का, मिलिंद जाधव TV10.
हा हा, माझे काका पण आहेत ना, काका पण आहेत माझे, सोलापूरचे वादग्रस्त क्राईम न्यूज.
तुला तो यांच्याकडनं बघ तू. हा हा नाही नाही नाही, अहो सगळे काय ओळखी असतात का? आम्ही आपले छोटे आहे, तुमचे काका मोठे असतील, तुमचे काका मोठे असतील.
सगळे कोण नसतात कोणाच्या ओळखीचे, आमचे पण काही 100 Police ओळखीचे नसतात.
हा नाही नाही, विषय तो नाही आहे. हे बघा साहेबा, आयुक्त. हा बोला.
काय करा, संध्याकाळी आमच्यापासून ना इथे येऊन कॅमेरा लावा, इथे येऊन
काय काय
बरं सर, फक्त रॉंग साईड सर एवढे येतं ना, फोर
कॅमेरा लावा, कॅमेरा इथे येऊन.
मी काय म्हणतो माहिती का, तुमच्याकडे मोबाईल आहेत ना, तुम्ही शूटिंग घेऊन मला पाठवा,
व्हीलर सुद्धा रॉंग साईड येतात.
नक्की नक्की
तुम्ही शूटिंग घेऊन पाठवा साहेबा. माझा नंबर आहे का नाही? हा बस बस, पाठवा मला.
नंबर घेतो आहे, माझ्याकडे पण
आहे ना.
हा नंबर आहे, नंबर.
आहे नंबर.
हा बघ मग पाठवा मला, शूटिंग पाठवा.
तुम्हाला मी कधी पण पाठवतो एनी टाइम.
हा अहो तुमच्यासाठी जो येणार.
एक मिनिट दा, एक मिनिट सर, सर एक मिनिट,
आणि मला हे माहिती आहे बरं का. हो साहेब ऐका, एक मिनिट ऐका. हो काय तुमची चूक नाही आहे. जे उभे राहतात ना तुमचे जे API किंवा PI किंवा PSI त्यांनी तुम्हाला हे तर ड्युटी दिलेली आहे. तुम्ही तर नाईलाज आहे हेही मला माहिती आहे, हेही मी बोलणार आहे बरं का, मी हे बोलणार आहे.
एक मिनिट सर, इकडे बघा,
आणि तुम्ही तो बरेल ना, तुम्हाला नाही शिक्षा व्हायला पाहिजे, आता तुमच्या अधिकाऱ्यांना व्हायला पाहिजे. मी आयुक्तांनाच भेटणार आहे या बाबतीत.
इकडे बघा, तुम्हाला इथले फोटो दाखवतो.
नाही नाही आता नको साहेबा, उन्हाचं मला जाऊ द्या, जेवायचं डबा घरी तिथं आहे, चला बसायचं का जेवायला?
आम्ही तुमच्यामुळे जेवायला राहिलो, आम्ही गेलो असतो जेवायला.
अरे बाबा पहिल्यांदा तब्येत बघ मित्रा, आता तू यंग आहेस, ते का पोट बाहेर आले ना मग हे नागरिकच ओरडतील, हो का पोलिसांना खाल्ले पैसे. <laughs> चला येतो. हा
ऐक ना, काही नाहीये हे रॉंग साईड वाले खरंच हे भरपूर त्रास देतात हो का.
नाही नाही नाही, हे चुकी मी हो का, हो का साहेब, मी माझं मत सांगू का, इथे उभे राहू नका, हे लपून उभे राहिले ना तुम्ही तिघ जण होता.
प्रत्येक गोष्ट ऐका ना, ऐका ना सर, लपून उभं राहायचा विषयच नाहीये. आपण रोडवरती दिसतो, समोरच्यांना दिसतो, मागच्यांना दिसतो.
ठीक आहे, टाकू का पोस्ट, टाकू का मी, टाकू का पोस्ट?
ऐका, काय गरज, काय गरज सर?
चुकलं नाही ना तुम्ही, टाकू का?
मी म्हणतो काय गरज आहे का?
<laughs> नाही नाही नाही, अहो सगळे आपले आहेत, मग नागरिक आपले, बरं हे आपले आहेत ना, मग यांचा दंड माफ करणार आहे का?
तुम्ही आपले आहेत, आम्ही तुमचे, लक्ष द्या. तुम्ही या संध्याकाळी नागरिक हे आपले सगळे, सगळे आपले, सगळे आपले.
यांचा दंड माफ करणार आहे का?
101% 101%, 101%
चला जाऊ दे, चला जा रे, हा, बस बस एवढं करा जाधवांसाठी. ओके. पण मी सांगितलं म्हणून नाही, माणूस की म्हणून हो. अहो ते बिचारे ती यंग पोरगा आहे, ते जायला ते नंबरसाठी, हे नंबर बदल रे पहिल्यांदा, हे काय आहे हे
माणुसकी म्हणून
काय
बघ, हे तुझा नंबर दिसतो का? ते चालेल का सांग बरं?
काय बदलायचं आहे गाडी?
मी शूटिंग घेतलं नाही, नाही घेतलं तरी हे पकडणार तुला.
सर. उद्या जर भविष्यात समजा
साहेब हे फार तुमचे धन्यवाद बरं का, त्याला प्रेमानं समजून सांगा, आपल्याला दंड नाही जमा करायचा.
ऐका ना, आपल्याला दंड जमा करायचा विषयच नाही.
हां हां बस बस मित्रा, ते करायचं, फोटो हे करायचा, साहेबांचा नंबर घेऊन त्यांना पाठव.
आपल्याला कसं आहे, प्रत्येक गोष्टी आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक
चालतंय काय
कधी करणार?
गोष्टीमध्ये आपल्याला काय हे झालं पाहिजे असं नाहीये.
ते काय आज आज करायला गाडी काल आली, गाडी गावाकडे होती गाडी आज.
आज करायचं, आज करायचं. हे बघा, हे काय चेष्टा आहे का हे?
हो, काय काय हो, हात करून राह, काय करणार तुम्ही? काय करू शकतो Police सांगा, काय काय करू शकतोय सांगा, काय करू शकतो?
<laughs> हात करायचा. साहेबा मी काय म्हणतो माहितीये का, त्याला समजून सांगा ना साहेबा, आपलीच लोक आहेत ही, काय काय वेगळी आहेत का साहेबा?
पहिले कारवाई तरी केलेली
हां हां, नाही ठीक आहे, मी शक्यतो टाकत नाही बरं का.
टाकू नका. हे बघा पहिला एक मिनिट, मी फक्त मी तुमच्यासाठी दाखव.
नाही नाही, जाऊ दे, ते म्हणा ते झालं का पहिलं?
हे बघा दोनदा नाही, पहिला 8700 फाईन, पहिला 8700
दोनदा झालं तुझं, दोनदा. हां हो का साहेब, तुम्ही सांगू का भटकर साहेब, तुम्ही साहेब आहे, याच्या बाबतीत तुम्ही ठरवा, मी माझा शब्द मागे घेतो.
आहे की नाही? केलं पाहिजे, केलं पाहिजे की नाही सर? ह्याने केलं पाहिजे की नाही?
नाही नाही नाही, तुम्ही तुमचा ठरवा.
बरोबर आहे का?
नाही ए मित्र, असं नाही करून चालेल.
थांब जरा, थांब जरा,
एवढी भारी गाडी वापरली का दंड भर की मग.
इकडे इकडे बघा.
हां हां, नाही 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 नाही, तुम्ही आहे का साहेब, याच्यामध्ये मी आहे ना पोलिसांना खूप रिस्पेक्ट करतो साहेब.
याच्या आधी किती वेळा कारवाई झाली? तुम्ही फक्त बघा, आपण ऐका, आपण माणूस बघून ठीक आहे, वयस्कर नक्की नक्की
तुम्ही माझं ऐका फक्त, मी काय म्हणणार का, इथं उभे राहू नका. मी आहे ना आत्ता मी काय म्हणत नाही आणि मी टाकसो नाही,
सर, society तले हो टाकू नका फक्त.
पण पुढच्या वेळी मला मी पुन्हाच ऐकणार नाही साहेबा. हे चौथी पाचवी वेळ झाली साहेब, असं नका करू साहेबा.
मग रॉंग साईड तुम्ही या, मला मी फोन करतो, तुम्ही या, आपण बघू.
अहो मला सुद्धा मला कशाला यायचं, अहो तुमचं काम आहे, तुम्ही ड्युटी करा, पण अशी चुकीचे करू नका.
रॉंग साईड नाही, चुकी
तुमच्या ऐकू आणि अहो मी जाऊ द्या, तुम्हाला एवढे मला फोटो येतात माहिती आहे का, मग ते टाकायचे नाहीत का मी, एवढे सगळे लपून पुढे येतात तुमचे, लक्षात घ्या.
टाकले पाहिजे, लपून जे चुकीचं आहे ते तुम्ही दाखवलं पाहिजे, मला त्याच्याशी काही म्हणणं नाही.
असं नका करू साहेबा. हा मग हे चुकीचं होतं, आता चुकीचं होतं, दाखवू का नको सांगा तुम्ही.
तुमच्या म्हणण्यानं सगळं बरोबर आहे, आमच्याकडं पण जरा विचार करा, माझ्याकडं जरा विचार करा की
आता ऐका, परत दोन्ही तुम्ही सांगता राय नाही, मी तुमच्या साहेबांना येऊन भेटणार आहे आणि त्यांना म्हणणार आहे, तुम्ही यांना सांगू नका.
ठीक, काय करत नाही आपण.
हां, तुमची चूक नाही, मी आता सांगतो कॅमेरावर, कॅमेरा सांगतो. चला साहेबा, आणि जेवण बिवण करा, थंड थंड पिया, ताक बीक.
नक्की नक्की काय घ्यायचं का थंड?
आणि नाही ना, मी काही नाही घेत, तुम्ही घ्या, आम्हाला पोचलं ते.
हा.
तुम्ही उलट उन्हात थांबत असता.